मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांचं काम उत्तम चाललंय. Eknath Shinde Maharashtra चे मुख्यमंत्री आणि मंत्री राहिलेत. उगीच कुणी Mahayuti सरकारमध्ये भांडण लावू नये असा टोला माजी केंद्रीय मंत्री नारायण राणेंनी शिवसेनेचे खासदार धैर्यशील मानेंना लगावलाय. उपमुख्यमंत्री Eknath Shinde हेच खरे जनतेच्या मनातले मुख्यमंत्री असल्याचं माने म्हणाले होते. त्यावर राणेंनी प्रतिक्रिया दिली. Narayan Rane यांनी सहकुटुंब शिर्डीमध्ये जाऊन साईबाबांचं दर्शन घेतलंय. रामनवमी निमित्तानं राणे सहकुटुंब साई दरबारी आले.
मी राजकारणात आज आलो नाही, सगळ्यांपेक्षा जुना आहे. आता आहेत ना राजकारणात त्यांच्यापेक्षा ऐकून घ्या. शिंदे साहेबही राजकारणात मोर दॅन 50 वर्षापेक्षा जास्त काळ आहेत. Maharashtra चे मुख्यमंत्री मंत्री राहिलेले आहेत. बरं वाईट कळतं ना, कशा दोघात लावता? एक सांगा ना, नांदा सौख्य बरे बरं होईल.